नमस्कार मंडळी, आज आपण देवघराबद्दल माहिती घेणार आहोत. देवघरात या चुका तुम्ही कधीही करू नका, नाहीतर तुमच्यावर खूप मोठे संकट येऊ शकते. आपण आपल्या सुखदुःखांची सुरुवात देवघरापासून करतो. घरात देवघर असणे हे खूप आवश्यक आहे. घरात देवघर नसेल तर ते घर स्मशान समजले जाते, कारण जिथे देवघर तिथे देवांचा वास असतो. ज्या जागेवर भक्ती व श्रद्धा असते त्या जागेवरच सुख, शांती व समृद्धी नांदते. देवघर ही आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा मानली जाते. देवघर हे त्या घराच्या संपन्नतेचं किंवा आस्थेचं प्रतीक मानलं जातं. सकाळी उठल्यावर आंघोळ करून देवाला हात जोडायचे, आपल्या मनात काय चाललंय हे त्याला सांगायचं आणि त्यावर रस्ता दाखव किंवा बुद्धी दे अशी विनवणी त्याला करायची आणि आपल्या कामाला लागायचं. हा रोजचा रस्ता अगदी ठरलेला असतो. मात्र कधीतरी आपल्याकडूनच देवघराबाबत काही चुका होतात आणि मग ती वास्तूही आपल्याला चुकीचे संदेश देऊ लागते. भक्तांनो, घरातल्या याच देवघराबाबत काय काळजी घेतली गेली पाहिजे हे आपण आज पाहणार आहोत. काही जणांच्या घरातील देवांना काहींना नाक डोळे स्पष्ट नसतात, काहींना पाठी नसतात, तर काही अति जुनाट झालेले असतात, तर काही देवांना चेहराच नसतो. देव पोकळ असणे, देवांच्या बैठकीत रिबीट मारलेले असणे यामुळे भक्त कितीही पूजा करतील परंतु त्या देवांचे कोपच होत असतात. अनेक व्यंग निर्माण होतात, दोष निर्माण करतात. भक्तांनो, शुभकार्यात अडथळे येणे, सतत आजार उद्भवणे, विनाकारण वादविवाद होणे, शिक्षण, आर्थिक समस्या इत्यादी या समस्या निर्माण होण्याला कारण देवांचा कोप असणे हे आहे. देवघरात उजव्या सोंडेचा गणपती शक्यतो नको, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे सोवळे खूप असते, त्यामुळे त्यांची पूजा व्यवस्थित सोवळे न पाळल्यामुळे दोष लागतात. नंदी नाग असलेली पिंड असणे यामुळे संकटे उद्भवतात. नंदी नागासहित महादेवाची पिंड घरामध्ये कधीही ठेवू नये, कारण ज्यावेळेस आपण अभिषेक करतो त्यावेळेस अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व शिष्याचा कोप होतो, म्हणून अशी पिंड ठेवू नये. नागही नको, कारण शेषनागाने पृथ्वी डोक्यावर धारण केलेली आहे, त्यामुळे त्यांची जागा घरात नको. वर्षातून एक दिवस आपण त्यांची पूजा देव्हाऱ्यात करतो, त्याला नागपंचमी म्हणतात. कुलदैवत व कुलदेवता याविषयी बऱ्याच लोकांना माहीत नसते, तेव्हा जवळच्या केंद्रात जाऊन आपल्या आडनावावरून कुलदेवता यांची माहिती करून घ्यावी.
कुलदेवता माहीत नसेल तर विविध संकटांना तोंड द्यावे लागते भक्तांनो, कारण बरेचसे प्रश्न हे कुलदेवतेच्या अधीन असतात. मारुतीची मूर्ती देव्हाऱ्यात नसावी, कारण त्यामुळे तिसऱ्या पिढीतील वंश खंडित होतो. तसेच शनिदेव, सेंद्रिय देवते, मुंजा ही देवते देव्हाऱ्यात नसावीत, त्यामुळे त्यांचा कोप होतो व संकटांना तोंड द्यावे लागते. याचप्रमाणे सापडलेले देव, भेट म्हणून आलेले देव, बुडीत घराण्याचे आलेले देव घरात कधीही ठेवू नये, कारण आपण जी काही सेवा करतो ती सर्व ज्यांचे देव असतील त्यांना लागू पडत असते. भक्तांनो, देव स्वतःच्या पैशाचे घेतलेले असावेत. शोभेसाठी देव ठेवू नये, ते आपली शोभा करतात. देवघर हे ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईशान्य दिशा ही देवाची दिशा असते. देवघराला कळस नसावा, कारण आपले प्रश्न कळसापर्यंत पोहोचतात. देवघराशिवाय देव ठेवू नये. नुसत्या चौरंगपाट यावर देव ठेवू नयेत. तसेच भिंतीवर टांगलेल्या स्थितीत देवघर नसावे. देवघराचा रंग शक्यतो फिक्कट पिवळाच असावा. देवघर शक्यतो लाकडी असावे. तसेच प्रत्येक देवाची एकच मूर्ती असावी. एकाच देवाच्या अधिक मूर्ती असतील तर कोणतेच देव काम करत नाही, म्हणून प्रत्येक देवाची फक्त एक व एकच मूर्ती असावी. एक फोटो व त्याच देवाची एक मूर्ती चालू शकेल. तुटलेले, खराब झालेले देव, खंडित देव यांना पाटावर ठेवून त्यांना नैवेद्य दाखवावा व एका लाल कापडात 1.25 मूठ तांदूळ व 1.25 रुपया ठेवून त्यांना प्रार्थना करावी की आतापर्यंत झालेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या व आपल्या तीर्थक्षेत्री जावे, असे म्हणून ते देव त्या कापडात बांधून नदीत विसर्जित करावेत. शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन केल्यास दोष लागत नाही. भक्तांनो, देवघराचे स्वरूप कसे असावे? देव पायरीवर कसे ठेवावे? देवघराच्या 3 ते 4 पायऱ्या असाव्यात. वरच्या पहिल्या पायरीवर महाराजांचे अधिष्ठान मांडावे. मूर्तीनंतर कुलदेवतेचा फोटो महाराजांच्या डाव्या बाजूस व उजव्या बाजूस कुलदेवतेचा फोटो असल्यास ठेवावा. दुसऱ्या पायरीवर डावीकडून दक्षिणेकडून कुलदेवतेचा देवीचा टाक ठेवावा. याप्रमाणे टाक मांडावेत. तिसऱ्या पायरीवर इष्टदैवत, इष्टदेवतांमध्ये डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, महादेवाची पिंड, नंदी नागविरहित, शंख, घंटा एवढेच देव असावेत. चौथ्या पायरीवर पितरांचे टाक ठेवावेत. पितरांच्या टाकांच्या खालच्या पायरीवर यंत्रे ठेवावीत. पितरांचे टाक ठेवण्याची पूर्वापार पद्धत असेल तरच पितरांचा टाक देव्हाऱ्यात ठेवावा, अन्यथा नवीन पद्धत पाडू नये. देवघरातील घंटेला तडा, हनुमान, गरुड, नाग नसावेत.
भक्तांनो, देवघर पश्चिमाभिमुख असल्यावर त्यावेळेस उजव्या बाजूचा विचार करावा. स्वामींच्या उजव्या बाजूस उत्तर अथवा पूर्व पश्चिम येईल असा शंख ठेवावा. तो शंख पाण्याने भरून ठेवावा. स्वामींच्या मूर्तीच्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास आपणास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभ होतो. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा होऊ शकते. वास्तूच्या पश्चिम दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य धनहानी होते. वास्तूच्या वायव्य दिशेस देवघर असल्यास रोगबाधा होते. भक्तांनो, वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रू पिशाच पीडा उद्भवते. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरतात. भक्तांनो, देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे समोरासमोर देव मांडू नये. पैसे धन देव्हाऱ्यात ठेवू नये. यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडून ठेवू नयेत. जमिनीशी समांतर मांडावीत. देव्हाऱ्यात शंकराची मूर्ती किंवा फोटो पूजू नये, अन्यथा घराचे वातावरण स्मशानवत होईल. गायत्री मातेचा फोटो किंवा मूर्ती नसावी, कारण त्याच घरात पावित्र्य खूप सांभाळावे लागते. मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असते. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये. कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. देवांच्या मूर्ती शोकेसमवेत शोभेसाठी ठेवू नये, आपली शोभा होते. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवावा. जे कुटुंब देवांना महाराजांना व न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांच्या जीवनात अन्नाची कधीच कमतरता पडत नाही. घरात बरकत राहते. अन्नाचे दोष नाहीसे होतात. तसेच कुटुंबाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्यक्ष महाराजच आपल्या घरी आहेत तर त्यांना उपाशी ठेवणे योग्य नाही. म्हणून सकाळ संध्याकाळ जो काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखविताना त्यावर तुळशीपत्र ठेवावे. भक्तांनो, अशा प्रकारे आपल्या मार्गातील मार्गदर्शनानुसार देवघर व देव्हाऱ्याचे स्वरूप असावे. तर मंडळी, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर swami bhakti Dindori pranit या चॅनलला सबस्क्राईब करा.